आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डोंगराळेतील चिमुरडीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ ब्राह्मणगावात कॅन्डल मोर्चा. सटाणा मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षाच्या निरागस चिमुरडीवर झालेल्या अमानवी अत्याचार व खून प्रकरणाने संपूर्ण जिल्हा हादरलाय. या घटनेविरोधात संतापाची लाट उसळली असून बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे महिला व ग्रामस्थांनी कॅन्डल मोर्चा काढत जाहीर निषेध नोंदविला. गावातील मुख्य चौकातून मोर्चाची सुरुवात झाली. हातात मेणबत्त्या, तखत्या आणि चिमुकलीला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणा देत नागरिकांनी शांततापूर्णरित्या आपला संताप व्यक्त केला. मोर्चात मोठ्या प्रमाणावर महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनाला आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. अशा प्रकारच्या नराधम कृत्यांना आळा बसविण्यासाठी त्वरित न्याय प्रक्रिया राबवावी, दोषींना कठोर शिक्षाच मिळाली पाहिजे असा ठाम पुढाकार ग्रामस्थांनी घेतला. मोर्चादरम्यान वक्त्यांनी व्यक्त केले की समाजातील वाढत्या अत्याचाराच्या घटनांना तातडीने प्रतिबंध करण्यासाठी शासनाने पावले उचलावी. लहानग्यांच्या सुरक्षेसाठी गावागावात जनजागृतीच्या कार्यक्रमांना गती देण्याचीही मागणी करण्यात आली. कॅन्डल मार्च शांततेत पार पडला असून शेवटी चिमुरडीच्या आत्म्याच्या शांतीसाठी दोन मिनिटे मौन पाळण्यात आले. या मोर्चामुळे संपूर्ण परिसरात जागृतीचे वातावरण तयार झाले असून न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतसाठी सागर खरे.